Hello, my lovely ladies. Welcome. I am so happy to see you. Thank you so much for joining. Me doctor Maithili Savant, तुमची फेमिनिन एनर्जी आणि लव्ह कोच. मी स्त्रियांना त्यांच्यातील फेमिनिन एनर्जीवर काम करून स्वतःचं बेस्ट व्हर्जन कसं बनायचं आणि आयुष्यात अधिकाधिक प्रेम आकर्षित कसं करायचं या संबंधी मार्गदर्शन करते. या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे प्रेमाच्या रिलेशनशिपसाठी Affirmations कशी बनवायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो तुमचं जर ध्येय आहे आयुष्यातलं की लव्ह रिलेशनशिप मॅनिफेस्ट करणं, जर तुम्ही सिंगल आहात आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये लव्ह रिलेशनशिप हवी आहे किंवा तुम्ही ऑलरेडी रिलेशनशिपमध्ये आहात आणि तुमच्या रिलेशनशिपला तुम्हाला अजून जास्त ब्युटिफुल बनवायचं आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये आपण Affirmations म्हणजे काय आणि जर समजा तुम्ही ऑलरेडी Affirmations प्रॅक्टिस करत आहात आणि तुमचे Affirmations काम करत नाहीयेत असं तुम्हाला वाटत असेल तर काय करायचं हे बघणार आहोत. आणि त्याचबरोबर तीन अशा टॉप पद्धती मी तुम्हाला Affirmations बनवण्याच्या सांगणार आहे, ज्याचा वापर करून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये लव्ह रिलेशनशिप मॅनिफेस्ट करण्यासाठी इफेक्टिव्ह पर्सनलाइज Affirmations बनवू शकणार आहात, राईट? चला तर मग सुरुवात करूया. I am so excited to share this information with you. So सर्वप्रथम Affirmations म्हणजे काय? Affirmations म्हणजे आपल्या तोंडातून बाहेर येणारा जो काही विचार आहे ना मनातला, तो आपला एक अफर्मेशन आहे. आपण स्वतः स्वतःला एक सूचना देत असतो की माझ्या आयुष्यात हे असं चाललंय आणि असं चाललं नाहीये, मी अशी आहे किंवा अशी नाहीये, अशा प्रकारे. सो फॉर एक्झाम्पल समजा मी स्वतःला सांगितलं मी एक चांगली व्यक्ती आहे, तर मला माझी बॉडी लँग्वेज बदलणार आहे, माझं लोकांप्रती असलेलं वागणं बदलणार आहे आणि त्याचे रिझल्ट्स मला माझ्या आयुष्यामध्ये मिळणार आहेत, पॉझिटिव्ह रिझल्ट्स अर्थातच. आणि जर मी स्वतःला सांगत राहिले नाही नाही मी चांगली नाही व्यक्ती आहे आणि I am guilty for something आणि I don't deserve love, blah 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 असं जर सांगत राहिले तर मला त्याचे वेगळे रिझल्ट्स मिळणार आहेत, कारण I will show up in my relationship like that. So आपण जे बोलत असतो ना स्वतःशी आणि इतरांशी, ते प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य एक अफर्मेशन असतं. त्यामुळे हा जो डायलॉग आहे तोच आपल्याला बदलायचा आहे, म्हणजे आपल्याला वेगळे रिझल्ट्स मिळणार आहेत. सो I am sure तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये लव्ह रिलेशनशिप हवी आहे, ते तुमचं ध्येय आहे. आणि जर ते तुमचं ध्येय आहे तर काय करायचं, कशा पद्धतीने Affirmations बनवायची ते आपण आता डिटेलमध्ये पाहणार आहोत. So that is about affirmations. काही वेळेला मला अनेक स्त्रिया भेटतात की त्या म्हणतात, मैथिली तू सांगितल्या पद्धतीने मी Affirmations प्रॅक्टिस करते पण रिझल्ट्स मिळत नाहीयेत, तर याचं कारण काय आहे? याचं कारण असं असू शकतं की सकाळी एकदा तुम्ही Affirmations प्रॅक्टिस करता, let's say तुमचा व्यायाम झाल्यानंतर तुम्ही एक वेळ ठेवला असेल समजा मेडिटेशनसाठी, त्यावेळेला तुम्ही तुमची Affirmations प्रॅक्टिस करता आहात की माझं आयुष्य सुंदर आहे, मी एक चांगली व्यक्ती आहे, असं वगैरे.
आणि त्यानंतर दिवसभरामध्ये तुम्ही स्वतःशी आणि इतरांशी काहीतरी वेगळंच बोलता आहात. Let's say, I am not confident, मी हे नाही करू शकणार, ते मला जमणार नाही, माझ्याच्याने हे होणार नाही, मला ती व्यक्ती अशी वाटते, तसं वाटतं. अशा पद्धतीचे डायलॉग्स तुम्ही बोलता आहात तर definitely that will reflect in your relationship with yourself and others. So त्याच्यामुळे आपल्याला आपली एनर्जी शिफ्ट करायची आहे. एनर्जी म्हणजे आपण कसं फील करतो आहे, कसा विचार करतो आहे, काय ॲक्शन घेतो आहे, ती ओव्हरऑल आपली एक वाईब आहे आणि ती वाईब आपल्याला बदलायची आहे. कारण आपली ज्या पद्धतीची वाईब आहे त्याच पद्धतीच्या गोष्टी आपण आयुष्यामध्ये आकर्षित करणार आहोत. रिमेंबर, आकर्षणाचा तो सिद्धांत आहे, हा एक नियम आहे. त्यामुळे आपली ओव्हरऑल एनर्जी आपल्याला बदलणं हे फार गरजेचं आहे आणि त्याकरता डिटेलमध्ये Affirmations बनवायचे आहे. Right? Hope that is clear. So तीन पद्धतीचे Affirmations मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सो नंबर 1 पद्धत म्हणजे ग्रॅटिट्यूड मेंटेनन्स Affirmations. आता म्हणजे काय, तर कृतज्ञता ही एक मोठा फोर्स आहे. कृतज्ञता असलेलं हृदय जे आहे ना, ते एक असं मॅग्नेट आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला आयुष्यामध्ये अशाच संध्या येतील, अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतील की ज्याच्यामुळे तुम्हाला अधिकाधिक कृतज्ञता व्यक्त करायला लागेल. Remember, gratitude attracts more gratitude. So gratitude maintenance Affirmations बनवणं फार गरजेचं आहे आणि त्याकरता तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आत्ता जे लव्ह अवेलेबल आहे, तुम्हाला येन केन प्रकारेनं कुठल्या तरी प्रकाराने प्रेम मिळतं आहे तुमच्या आयुष्यामध्ये, त्या मिळालेल्या प्रेमाकरता तुम्हाला ग्रॅटिट्यूड द्यायचा आहे. Let's say समजा तुमच्या आयुष्यामध्ये आता लव्ह रिलेशनशिप नाहीये, ओके, तुमच्या आयुष्यामध्ये पार्टनर नाहीये, पण तुमच्या आयुष्यामध्ये आई वडील आहेत, तुमचे कलीग्स आहेत, तुमचे फ्रेंड्स आहेत, मे बी तुमच्याकडे पेट आहेत, ते पेट्स तुमच्यावरती प्रेम करत आहेत, तुमच्यावरती अवलंबून आहेत and they are showing love to you. So आपल्याला सांगायचं आहे, thank you for all the love in my life. So already J existing love तुमच्या आयुष्यामध्ये अवेलेबल आहे त्या प्रेमाला आठवायचंय दर दिवशी आणि त्या प्रेमाला आपल्याला कृतज्ञता द्यायची आहे. सो ही कृतज्ञता देत राहिल्यामुळे तुमची ओव्हरऑल वाईबच बदलणार आहे, कारण तुमचं मनच कृतज्ञतेनं भरलेलं आहे ना, त्यामुळे अजून जास्त कृतज्ञता तुम्हाला व्यक्त करावी लागेल भविष्यात. अशा संधी तुमच्या आयुष्यात येणार आहे, अशी माणसं तुमच्या आयुष्यात येणार आहे. सो ग्रॅटिट्यूड फ्रिक्वेन्सी खूप जास्त महत्वाची आहे. ग्रॅटिट्यूड मेंटेनन्स Affirmations त्यामुळे आपल्याला निर्माण करायचं आहे. सो तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला हा होमवर्क आहे की तुमच्या आयुष्यात जी जी माणसं आहेत जी तुम्हाला प्रेम देत आहेत त्या प्रत्येकाच्या नावानिशी तुम्हाला सांगायचं आहे, thank you for all the love in my life. So तुमच्या आईवडिलांना आठवा, त्यांचे चेहरे आठवा आणि त्यांना हा मेसेज मनातनं तुम्हाला पाठवायचा आहे. आणि हे दिवसभरामध्ये तुम्हाला ज्या ज्या वेळेला अशा गोष्टी घडतील ना, एका अनोळखी माणसाने तुम्हाला मदत केलेली आहे आउट ऑफ नोवेअर, Thank you for all the love in my life. So अशा पद्धतीने आपण जेव्हा दिवसभरामध्ये कृतज्ञता देणारे सेंटेन्सेस म्हणतो, त्यावेळेला you vibrate at a higher level of frequency. So ती फ्रिक्वेन्सी लव्ह अट्रॅक्ट करायला तुम्हाला मदत करणार आहे. So that is number one thing. त्याच्यानंतर सेकंड टाईप ऑफ अफर्मेशन म्हणजे गोल अचीव्ड आपल्याला अफर्मेशन्स बनवायचे आहे. म्हणजे इमॅजिन करा की तुम्हाला जशी रिलेशनशिप हवी आहे ना, तशी रिलेशनशिप तुम्हाला ऑलरेडी मिळालेली आहे असं इमॅजिन करा अँड फील the feeling, कारण फिलिंग is feminine energy आणि फिलिंग हा आपला एक ड्रायव्हिंग फोर्स आहे आपल्याला हवं ते अट्रॅक्ट करण्यासाठी. प्लॅनिंग प्लॉटिंगने काही होत नाही. Feeling is very important. काय फील करायचंय, काय फील करतोय, तो नॅव्हिगेशन फोर्स आहे. सो फिलिंगला खूप जास्त महत्व आहे. त्यामुळे फील the feeling की ऑलरेडी तुम्हाला ती रिलेशनशिप तुमच्या आयुष्यामध्ये मिळालेली आहे आणि how you feel in your body, feel the feeling. I am sure you feel secured, happy and grateful. ती फिलिंग निर्माण करा आणि त्या पद्धतीने सांगा, "Thank you for this love in my life," असं स्वतःला सांगायचं आहे. ओके, ते इमॅजिन करून. सो असं व्हिज्युअलाइज करा की तुम्हाला तुमच्या पार्टनर बरोबर तुम्ही छान फिरायला गेलेला आहात, you are travelling the world, छान गप्पा मारता आहात, तुम्ही गाण्याच्या कार्यक्रमाला गेला आहात, नाटकाच्या कार्यक्रमाला गेला आहात, असं काहीतरी जे तुम्हाला आवडतं ते, आणि तुम्ही एन्जॉय करतात. Maybe you are enjoying the romance together. So imagine आणि send that frequency, "Thank you for all the love in my life." Okay. जर तुम्ही ऑलरेडी मॅरिड आहात आणि तुमच्या आयुष्यामध्ये ऑलरेडी पार्टनर आहे, तर त्या पार्टनर बरोबर तुमचं नातं खूप सुंदर झालेलं आहे, इंटिमेट झालेलं आहे. इमॅजिन आणि क्रिएट that frequency आणि त्याबद्दल ऑलरेडी thank you म्हणायचं आहे. भविष्यात तुम्ही ज्या गोष्टी एकत्र करणार आहात ना एकमेकांसोबत, त्या गोष्टींबद्दल ऑलरेडी त्या पार्टनरला thank you म्हणायचं आहे. आणि that reminds मी, आधीच्या पॉईंटमध्ये मी ग्रॅटिट्यूड मेंटेनन्स फ्रिक्वेन्सी म्हटलं. त्यामध्ये जर तुम्ही ऑलरेडी मॅरिड आहात, तर तुमच्याकडे ऑलरेडी एक डेटा आहे ना, तुम्ही त्या व्यक्तीबरोबर काही वर्ष राहत आहात, तर त्या व्यक्तीने तुम्हाला जे जे छान प्रेम दिलेलं आहे, त्याबद्दल तुम्हाला ते प्रेम आठवून आठवून त्यांना thank you रोज म्हणायचं आहे मनातल्या मनात. तुम्हाला त्या व्यक्तीशी बोलण्याची गरज नाही. जर तुमच्या रिलेशनशिप खूप स्ट्रेन झालेले आहेत आणि तुम्ही छान टॉकिंग टर्ममध्ये नाही आहात, you are not comfortable talking to that person about all this, मनात ती फ्रिक्वेन्सी क्रिएट करा आणि तो ग्रॅटिट्यूड क्रिएट करा. जर तुम्ही ऑलरेडी मॅरिड आहात, तुम्हाला मुलं असतील, तर ते मुलं तुम्हाला ते तुमच्या नवऱ्यामुळे मिळालेली आहेत, राईट? सो ती फ्रिक्वेन्सी क्रिएट करून "Thank you for all the love" असं तुम्ही क्रिएट करू शकता. आणि गोल अचीव्डमध्ये तुम्हाला त्या नवऱ्याबरोबर ज्या ज्या गोष्टी भविष्यात करायच्या आहेत, let's say travel करायचं आहे, एकत्र कार्यक्रमांना जायचं आहे, एकत्र इंटिमेट गप्पा करायच्या आहेत, इंटिमसी अनुभवायच्या आहे, तर त्या गोष्टी अनुभवा तुम्ही ऑलरेडी तुमच्या माइंडमध्ये आणि त्याबद्दल ग्रॅटिट्यूड त्या पार्टनरला तुम्हाला द्यायचा आहे. ओके, प्लीज हे करून बघा आणि create that feeling. Feeling is very important. Okay, emotion creates motion.
So that's that. That is number 2. त्याच्यानंतर नंबर 3 म्हणजे एक आहे ॲक्शन फ्रिक्वेन्सी. बरेच जण काय करतात, मनातल्या मनात हा विचार करतात फक्त, पण ॲक्शन घेत नाहीत. ॲक्शन ही पण खूप जास्त महत्वाची आहे. ज्यावेळेला आपण ॲक्शन घेतो त्यावेळेला आपल्याला त्याचा रिझल्ट मिळायला लागतो, राईट? सो ॲक्शन फ्रिक्वेन्सी खूप जास्त महत्वाची आणि त्याकरता आपल्याला अफर्म करायचं आहे स्वतःला की मला हे करायला आवडतं, मला हे करणं ही माझी चॉईस आहे आणि मला हे करायचं आहे, अशा पद्धतीचे सेंटेन्सेस आपल्याला निर्माण करायचे आहेत. फॉर एक्झाम्पल, लव्ह रिलेशनशिप निर्माण होण्यासाठी आपण दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करतो आहे, हे खूप जास्त महत्वाचं आहे. त्याच्यामुळे समोरच्या व्यक्तीची लव्ह लँग्वेज काही असू शकते, फिजिकल टच असू शकते, क्वालिटी टाइम असू शकते, काइंड अफर्मेटिव्ह वर्ड्स असू शकतात, गिफ्टिंग असू शकते, what ever, आपल्याला ते माहिती नाहीये. तर सगळ्या लव्ह लँग्वेज त्या व्यक्तीच्या आपल्याला माहिती म्हणजे त्या त्या व्यक्तीसाठी आपल्याला निर्माण करायच्या आहेत. की फॉर एक्झाम्पल, मी काय करते माझ्या आयुष्यामध्ये ते मी तुम्हाला सांगते. सो मी माझ्या नवऱ्यासाठी आवडीने काहीतरी गिफ्ट आणलेलं आहे ना, सो मी असा थॉट क्रिएट करते, मला हे गिफ्ट त्याला देताना खूप आनंद होतो आणि I love gifting to something to my husband. हे एक अफर्मेशन आहे. ओके. किंवा तो काहीतरी त्यांनी काहीतरी छान केलं त्याच्या ऑफिसमध्ये किंवा काहीतरी छान अचीवमेंट केली त्यांनी. सो मी थॉट क्रिएट करते मनामध्ये, wow, that is such a wonderful thing. आणि मी त्याला बोलूनही दाखवते, अविनाश तू हे खूप छान केलंस असं. सो ज्यावेळेला आपण त्याच्याबद्दल किती प्राऊड आहोत, किती आपल्याला आनंद वाटतो आहे, you make me feel safe, you make me feel seen and heard, अशा पद्धतीची वाक्य त्यांना सांगतो. They feel good, right? So हे ॲक्शन फ्रिक्वेन्सीमध्ये आलेलं आहे. किंवा मी त्याच्यासाठी जेव्हा जेवण बनवते तेव्हा मी असा थॉट क्रिएट करते, मी माझ्या आवडत्या व्यक्तीसाठी जेवण बनवते आहे, so I am mixing lot of love in that आणि मला हे करताना खूप आनंद होतो आहे. सो अशा पद्धतीचे थॉट मनामध्ये निर्माण करायचे आहेत आणि ती कृती करायची आहे. ती कृती करताना, कारण कृती करताना समजा तुम्ही सगळं काही करता आहात पण मनामध्ये थॉट निर्माण करतात, मला हे करावं लागतं, मी बिचारी, मी वाईफ म्हणून मला हे करावं लागतं. So you are not going to get the results. Okay, feeling is very important. त्यामुळे फिलिंग सहित करा, नाही तर करू नका. It is as simple as that. फिलिंगने आपल्याला क्रिएट करायचं आहे ते. आणि जर एखादी गोष्ट आपल्याला करायचीच आहे ना, तर मग ती चांगल्या पद्धतीने करूया ना असं. सो त्यामुळे आपल्याला ॲक्शन फ्रिक्वेन्सी म्हणजे मध्ये अशी सेंटेन्सेस लिहायची आहेत की मला हे करायचं आहे, मला हे करायला आवडतं, हे करणं हा माझा चॉईस आहे, अशा पद्धतीची. सो जर तुम्ही ऑलरेडी मॅरिड नसाल आणि तुम्ही पार्टनर शोधता आहात लग्नासाठी, तर ॲक्शन फ्रिक्वेन्सीची वाक्य काय असतील, तर मी लग्नासाठी नवीन नवीन स्थळं पाहते आहे आणि I love to do that, I want to do that आणि this is my choice. हे मला करायचं आहे, मला डेटवर जायचं आहे, नवीन नवीन संध्या स्वतःसाठी उपलब्ध करायच्या आहेत. मी अमके अमके क्लासेस जॉईन करते, हे ट्रेकिंगला जाते किंवा असा पर्सनल डेव्हलपमेंटचा कोर्स जॉईन करते, कारण तिथे मला माझ्या लाईक माइंडेड असलेला पार्टनर मिळू शकतो आणि म्हणून मी हे करते आहे. सो असं स्वतःला अफर्म करून ती गोष्ट तुम्हाला करायची आहे, म्हणजे ती ॲक्शन फ्रिक्वेन्सी तुमच्यामध्ये जनरेट होईल आणि ती वाईब जी आहे ना, that will attract partner for you, right? So this is very important step, step number 3, तिसऱ्या टाईपची Affirmations, राईट? सो आज मी तुम्हाला एक होम असाइनमेंट देते आहे, ते म्हणजे gratitude maintenance affirmations, goal achieved affirmations आणि ॲक्शन Affirmations. हे तिन्ही Affirmations तुम्ही एका वहीमध्ये नीट लिहून काढा शांतपणे आणि मग दर दिवशी तुम्हाला ते चॅन्ट करायचे आहेत. आणि जस्ट तुम्ही दिवसभरामध्ये ना जे जे काही कराल ते त्या त्या पद्धतीने गोष्टी करा, त्या फिलिंगनी करा आणि मग तुमच्यासाठी यश निश्चित आहे. मी तुम्हाला 100% सांगते की you will attract your love faster. या किंवा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये लव्ह रिलेशनशिप अजून सुंदर करायचे आहे, you will create that love relationship for yourself with your thoughts and actions. ती आपली एनर्जी आहे आणि एनर्जी आपली बदलली की रिझल्ट्स बदलतात definitely. Yeah, so hope you find this helpful. आणि तुमच्या काही कमेंट्स असतील, तुम्हाला एखाद्या टॉपिकबद्दल मी व्हिडिओ बनवावा असं वाटत असेल तर तुम्ही मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. I would love to read your comments आणि त्या टॉपिकबद्दल मी व्हिडिओ नक्की बनवीन. सो तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत take care, God bless you, lots of love to you, bye.